नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका यश. आज आमचा प्लॅन आहे रतवा पकडायला जायचं सायल्याच्या पर्याला. मित्रांनो, आ- तुम्ही पाहू शकता काडूच काडू भेटलेत आम्हाला. आता एवढ्या ह्याच्यात तरी आम्हाला वीस एक हजार रतवा भेटू शकतात.
काय सांगू ना? होय, आप- पलताय.
अरे मेला हातात पकड.
या साईडला
हे आण येस लवकर येतो आलो पण.
यश.
अरे शोध चल.
रील स्टार, रील स्टार.
हे जाड्या जा मेला. हे बघ इथंच शोधा. हे बघ, हे बघ किती आहेत ते.
हो आबा आलं बाहेर.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एवढे आम्हाला काडू भेटलेत.
अरे भोसड्या बाला.
मग हे काढायला मला सांगतो काय?
हो.
काढू.
काडू काडू किती वेळा एवढे
काढू देतो.
किरवा का भाव?
बारके आम्ही रतवाला रतवा.
रतवा भाव.
रतवा पकडा.
रतो तू.
हा.
मित्र, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. अरे मेला त्याच्यावर पान ठेवायचं.
अरे भोसड्या.
समजा, समजा, आगे. ए, ते बघ, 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 बघ.
हो, काढू काढू.
आई शो, आई शो, सगळे काढू, काढू. हे मेला काय झालं नाही ना, ते धपटवलेलं नाही ना कोणी बॅडमिंटन कोणी आपल्याला काढू.
बाहेर. हे तुला हे सावर काढू.
ए, जाडे तू बघ, छत्री ठेव, मेला पाऊस नाही पडत आहे. हर्षद गोळा करतोय. जाडे तो बघ बाहेर जातोय. चल बाद झालं ना.
बघ काय यार, किती काय गाडी?
हे बघा किती झाले. तो सांग पटकन.
चला तिकडे चल. चले चले.
हा मित्रांनो, हा आहे याचा भाचा आणि हा आहे त्याचा मामा. काय झालं पण तुम्ही परत आले? एवढे मला दोन तीन काढू भेटले तेवढेच. मला ते अर्धा अर्धा लावायला लागेल. किती जण आहेत बघ, तू, मी, हर्षद, हे जाड्या, पप्प्या, तू, सहा सात जण आहोत. चल तू काढू शोधच, मला काय सांगू नकोस. आपल्याला रतवाला जायचं आहे.
काय चावते त्या
<laughs>
एका काय एका दगडी होती का काढू?
मित्रांनो, काढू संपले. हा हो मेला सोमा तुला आहेत आहेत, चल आहेत.
पिसाले हाय हाय. पिसाले ती ऐकत नाही.
होय, ती बघा काहीतरी बोलते.
ऐकत नाही ती.
हे आपल्याला बहुत काढू भेटले काय आहे. काडूला हिंदीमध्ये काय बोलतात?
गांडूल.
गांडूल. हा गांडूल.
गाडला.
गांडू गांडू.
आणि इंग्लिश मध्ये
बहुत गांडू. हा.
स्नेक का छोटा भाई. मला ती दगड तोडली, एवढी ताकद आहे तुझ्यात. हे बघ, दोन भाग केलेस. बाद झाले ना?
कितना हुआ काढू?
दाखव काढू, दाखव किती झाले.
अजून पाहिजे तेवढे.
वो बाय बाय क्या ये बाई है इधर. ये सार्थक भाई है.
ओ ओ सार्थ
झूम कर, झूम कर लो. वो सार्थक, सार्थक लो, इधर इधर देख लो.
सार्थक
हा आमचा ग्रुपचा बायल्या.
बाहेर
एकमेव वाहिल्या, तो वाडीत नसतो.
बायल्या आमच्या ग्रुपचा.
चलो
सोडायचं.
आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला पर्याय दिसू.
किती आले दाखव.
मित्रांनो, तुम्हाला आता एक नवीन काहीतरी दाखवतोय. ही आहे घोण, तुम्ही पाहू शकता. थांब.
ही चावल्यास आपलं अंग पूर्ण सुजतं आणि आपल्या अंगाला सूज मारते.
आणि पण सुचतो.
सर्व अंग अवयव अवयव सुजतात आपले.
सर्व अवयव सुचतात आणि चार दिवसात मारायला होतं आपल्याला.
त्याला बोलता येत नाही, बब्बा बब्बा करतो हा. बब्बा एक शब्दाला दोन तास तरी काढतो.
दोन तास तरी काढतोच.
परी
मला कुठं पण काढू भेटतात, काढू त्यांची जागा आहे म्हणून मी काडू पालायला सुरुवात केली.
ऐ
पण मला सोमा रोज रात्री येतो आणि खाऊन जातो जरा जराशी.
त्यांचं बघ कुठे तरी
शेणके शेणकईतच गेलेलं होतं.
शेणकर आम्ही गेलो होतो शेणकर.
कलबाड्यांच्या इथं चल, त्या
प्लॅन काय होता माहिती का आमचा शेणकेतला? ए हा त्यांच्या पाठीमागं जाऊ या.
गोट्याचा इथं हा गाडव
बाद झाली एवढे काय करायचे?
खायचे
हा घे झाडे हे बघ मला किती आहेत ते इथं टाकला नाही त्यांनी.
खा ना तू. हा मला सोमा टाकतो. आपल्याला काडूच काडू भेटलेत आता.
अरे काय झाडाच्या इथं पाया पडायला गेलं त्याचे पप्पास कोणचे ते,
कोणचे? कोणाचे बाप्पा?
अरे कोण तो दिन्याचे.
हा
अरे पाटे हलतच नव्हते.
<laughs>
तुमच्या इथे झाड्या माहिती आहे ना, माहिती परवा परवा गेलो पाया पडला आणि तिथे आपल्या पैसे
काय झालं त्यांना मग?
बॉसड्या
गाण तू लगेच घेतलीस ते.
मला असं वाटतं की सोमाला सवय झालेली आहे, मॅगी खातो तसं ते काडू खातोय.
ते बघ किती तिथं काढू बाद झाले मिले हवं
पण केवढा आहे बघत ह्या पप्प्या अजून काहीतरी वेगळंच करून आणलं आहे. दाखव जरा तुझा धागा दाखव. हा धागा नाही आहे, ह्याला धागा नाही बोलत, ह्या ह्याच्यापासून बनवला नाही.
तुझे तिथं काढायला यायचं तर
कशापासून?
केलीच
केलीच आहे. हा बघा तुम्ही पाहू शकता, ह्या केलीपासून बनवलेला आहे. ह्या अंगठ्या बिंगट्या घालून आपल्याला जलवतोय वाटतं सोमा. ह्याला काही विनता येत नाही आहे.
नाही.
तुझा दाखव केवढा झाला गाडा. याचा भरपूर झाला आहे.
हे कुठे गेला रे,
ह्याला ह्याला विनताच येत नाही आहे सोमाला.
कुठे गेले रे?
चाल
एक जो काढू जात नाही. आणि हे उरले ते माझ्यासाठी एक पप्प्या तो विणून देणार आहे.
मला विणून दे.
तो फक्त
आम्ही सर्व गाडा बिडा विणलेला आहे. आणि हा आहे सोमा दादा उबारे, हा काडूचा गाडा आहे.
हे बघा.
हा आहे यश गावाली, हा आहे पप्प्या दो आणि हा हे आहेत भाऊजी. चला तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो रतवा कशा पकडतात. आणि रतवांचं एक गाणं आहे तर पप्प्या तो तुम्हाला गाऊन दाखवणार आहे. मुंगूस दिसलेला आहे आम्हाला, म्हणजे आम्हाला सर्व दिसणार, सर्व भेटणार. सोमा अजून काय लागायला पाहिजे? खावल्या लागायला पाहिजे काय? तर मित्रांनो सोम दादा उभारे खाली उतरलेत आणि तो मनातल्या मनात गाणं बोलतोय. ठीक आहे, एक रतू भेटलेली आहे मित्रांनो, पहिलीच रतू, दुसरी नाही भेटले.
काय मोठा आहे. थोडी गोष्टी येणार नाही काय करणार?
टोप खाली टाक.
भारी भारी आहे.
दोन भेटले,
माझं भारी आहे, हे पकडायला भारी आहे.
तीन भेटले. याला काहीतरी लगबगीने खूप भेटतायत. प्रत्येक तो उडवतोय तिथं भेटतायतच भेटतायत. आणि त्याचं काय माहिती नाही, त्याला काय भेटतच नाही जास्त एवढ्या. आणि भाऊजी त्यांना गायडन्स करतायत. तिथं जा गेलं की खाली एक मोठी खोंड आहे, तिथे सोमा रोज आंघोळीला जातो. तसे पण सोमाला भरपूर भेटलेले आहेत त्याच्या पुरत्या. आणि सोमा बोलतो बाद झालं. दाखव दाखव रतवा किती भेटले. एवढ्या भेटल्या एकाच ठिकाणी. हा मित्रांनो,
अजून भरपूर ठिकाणी फिरायचं.
अजून खूप ठिकाण आहेत. एवढा पूर्ण पर्याय आमच्यासाठी आहे रिकामा. रतवाला अजूनपर्यंत कोण गेलंच नाही आहे. हे बघ, हे सोमाला देस. सोमा दाखव तुझ्या किती रतवा भेटल्या. तशा भरपूर भेटल्या आहेत तुझ्यासाठी.
सोमा आता ह्याच्या खालनं.
सोमा आता ह्याच्या खालून जाणार आहे. आम्ही पण थोड्या वेळानं जातो. मला मासे लय दिसतात पर्यात, रात्रीच्या यायला पाहिजे. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो भोगद्यातली मज्जा. हे बघा काय ते. तर मित्रांनो, इथून आपण आलेलो आहे आणि आता चाललेलं आहे समोर. ती किती भेटल्या तुला दाखव. ह्याला तशा भरपूर भेटल्या आहेत सोमापेक्षा जास्त, मोठ्या मोठ्या दणकट. मी
असे उन्हात नाही पडत, उन्हा ऊन ऊन असलं की उडतात.
आता तुम्हाला दाखवतोय रतवा सोमाच्या इथं आलेल्या. तुम्हाला दिसतात का माहिती नाही.
गाणं म्हणतोय.
अशा वरती चाललेलं आहे आम्ही आता थोड सावकाश सावकाश. पाण्याचा माहोल काहीतरी वेगळाच दिसतोय, पण पाऊस काय पडत नाही म्हणून आम्ही जरा सावकाश सावकाश वरती चाललेलो आहे. तर मित्रांनो, सोमाला आता दणकट रतू लागलेली आहे. मी जरासं सुकाड्याला जातोय आणि तुषार दादा कदम तो तिकडून चालत चाललाय. तर मित्रांनो, त्याला काहीतरी दिसलंय, तो आता मला दाखवतोय. काय आहे रे, काय आहे? चांदी आहे की सोनं आहे?
चांदी आहे, चांदी.
चांदी आहे काय? दाखव जरा इकडं. तर मित्रांनो, हे आहे चांदी आमच्या इकडची. सोमाच्या इकडं वेगळी असते चांदी, ह्याच्या इकडं पण वेगळी असते आणि ह्याच्या इकडं पण वेगळीच असते. मित्रांनो, ह्याला भेटलाय मलू आता एकच. दाखव मलू कुठं आहे?
हा बघ, हा बघ,
हा तो बघा मलू. हा आहे मलू. तुमच्या इकडे काय बोलतात माहिती नाही. आणि याला बोलतात रातवा.
हा बघ मधू.
मलू
एक इकडं आला आपला.
च्या हर्षद दादा परशुराम तो आता सज्ज झालाय.
ये अर्धा माणूस.
आहे अर्धा माणूस दाखव तुझा अर्धा माणूस. तुम्ही पाहू शकता आहे अर्धा माणूस, अर्धा कुठे गेला माहिती नाही. बघा काहीतरी भेटलंय आम्हाला. अरे हे ते घावाल्यांचं मकरचं ह्या वर्षीच हे आम्हाला फुल भेटलंय. दाखव दाखव कसं ऍक्शन दाखव. आणि मित्रांनो पाहू शकता एवढा मोठा मलू त्याच्या इथं जातोय. <laughs>
ब्रह्मदेव असं असतं ना असं.
ब्रह्मदेव दाखवा कसं ते, ह्याला जमत नाही आहे. <laughs> सोमा ढवात. हे बघा इथून अशा किरव्या असतात. किरव्या, किरव्यांना काय बोलतात रे ते? कुर्ल्या, कुर्ल्या, कुर्ल्या आणि खेकडे असं वेगवेगळी नावं आहेत त्यांची.
इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये
इंग्लिशमध्ये क्रॅब्स बोलतात त्यांना. तर हा किरव्यांना. आणि इथे ढव आहे, पाणी बघा काहीतरीच. आपल्याला यश गावाला पाठी जायला लागणार आहे. चल परत पाठी, पाणी बघ इथनं मला ढव आहे, भिजायला होईल म्हणून चल पाठी जाऊया.
का?
मित्रांनो आम्ही चाललेलो आहे हर्षदच्या इथं. तुम्ही पाहू शकता हर्षद बघा कसा पकडतोय.
कचोडीतला बादशाह
डोसरवाडीतला बादशाह रतवांचा.
ही याची ओळख आहे.
हा ह्याच्यासोबत ही राणी. मित्रांनो ह्याला बघूया किती आता भेटलेत रतवा. मला ह्याच्या इथं वा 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 खूप वेळेला रतवा पकडला नाहीत की काय पकडला नाही माहिती नाही. हा हा एक पकडला ना, एक पकडला. दाखव दाखव अजून. इथं मेलं कसं काय? अरे तर मेलं कसं काय, आडवं कसं काय झालं? अरे बोल की, परत बोल, परत बोल गाणं.
रतू ये रतू ये रतू धावत ये रतू पेवत ये.
पकडायला जातोय रतवा. आता या बघतो भेटतात की नाही. गणपती बाप्पा मोरया.
अरे ते गाडा मोठा आधी का हिच्यामध्ये त्याला रे म्हणून काय माहिती आहे आपण जास्त उडव ना काय काय ना. ए, ए, काय करणार?
वाटतं कोणी दिलेलं
बघतोय रतवा आहे का इथं. हिरवी बिरवी आहे ती मोठी जो खापा आहे.
नाही बघ किती उडवला. मी फक्त
मित्रांनो मला काही जमत नाही आहे, मी आता ह्यालाच देतो.
गॅस नाही उडवलाय, रातवाच नाही उडवलाय.
ऐकत नाही आहे. सोमाला सगळ्या रतवात रतवा भेटलाय आहे. आणि आम्ही किती जण आलेत माहिती आहे का? एक दोन तीन चार पाच सहा आणि मी सात, सात जण आलेले आहेत रतवा पकडायला. अजून एकाला सुद्धा जास्त ह्याला जराशा भेटले आहेत. ह्या ह्याचं नशीब आहे काहीतरी. मित्रांनो ह्या बघा रतवा सगळा झोंबताय त्याच्या, काहीतरीच रतवा भेटताय त्याला. पप्प्या तुला वाटत नाही तू काहीतरी बांग फिरवलंय आमच्या त्या सोमावर?
हम्म.
सोमावर नाही तर हर्षदवर. खुला माणूस तो मला गाणंच बोलतोय सारख्यांदा, रतू ये रतू ये, पण त्याला काही रतू काही येतच नाही आहे. पप्प्या तू आता बघूया कसा गाणं बोलतो. पप्प्या तर तू गाणं बोल.
रतुये रतुये रतु धावत ए, रतुये रतुये रतु पळत ए, रतुये रतुये रतु धावत ए.
मित्रांनो असंच गाणं बोलून त्यानं पूर्ण महाराष्ट्र गाजवला आणि असा तो पप्प्या दू आमचा. रतवा तुम्हाला दाखवतो थांबा. त्या त्याच्या इथं रतवा किती ह्या होत आहेत त्या बघा तुम्ही, किती बघा त्या इथं झोंबल्या आहेत रतवा त्याच्या काडूला, काहीतरीच रतवा आले आहेत. ह्या दोघा त्या हर्षदचं नशीब नाही आहे. आणि त्या सोमा सोमा तो काहीतरी करतोय, त्याला भेटल्या नाही तरी पण दाखवतोय भेटल्या तशा. आणि ते खुली माणसं ते दोघं जण जराशी डोक्यावर पडलेत वाटतं, कुठं तर परिणाम झालेला दिसतोय या दोघांवर. तुम्ही पाहू शकता हा आहे बेडूक, त्याला उडव जरासं.
बाजार म्हणतात.
ह्याला आमच्या इकडे भादोर बोलताव. आणि भादोर हा एक प्रकारचा चांगला प्राणी नाही आहे, मुतत जातो सगळीकडं. हट हट. तो गेलाय आणि आपण पण जायचं आहे आता. काहीतरी हर्षद सोबत प्रँक करायचं आहे आपल्याला, जाड्या काहीतरी वेगळंच करायचं बघतोय.
काय नको.
तर मित्रांनो हर्षद बघा आता त्याच्यावर काय असरच नाही झालेला आहे. मित्रांनो आता जाड्यात निघालाय रतवा पकडायला. पकडलीस? दाखव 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 किती भेटले तुला.
काय अरे तुम्ही तिकडनं?
ते बॉटल बॉटल गेली काय बा?
बॉटल गेली.
बॉटल गेली, पाणी भरलेलं होतं.
हा आहे त्याचा भाव खुला. आणि आता असा काही शाना नाही जायत, आपण जरासा खुलाच आहे. हा कोणाच्या का बघतोय माहिती नाही.
ते चल तो काय दाखवतो
दोन पकड.
ह्या यश गावाल्याला काही जमत नाही रे,
हा आता गार आहे मोठा
त्याला काही जमत नाही, मला फक्त असं तू उडवतोय.
आणि मला गार दे म्हणून ते माहिती आहे ह्याला का
एक तर सोमा काय हलत नाही तिथून.
चल आपण हर्षद. मित्रांनो, आमच्या या पर्यात काहीतरीच कचरा टाकतात. या कचरा नको टाकण्यासाठी काहीतरी सल्ला द्या आणि या व्हिडिओला काहीतरी कमेंट करून सांगा कसं काय टाकायचं. याला वाटते या साडीतून मासे भेटणार आहेत, पण साडी हे तुझ्या आईची नाही आहे ना?
नाही नाही, कोण मेलेल्या माणसाची आहे.
<laughs> हे वरतून काहीतरी कचरा टाकतात, तिथली साडी आहे म्हणून हे लहान पोरं ह्याच्यात बिघडले गेले आहेत.
ये तिथं पकड.
तिथून पकडून तुम्ही मासे पकडाल असं तुम्हाला वाटतं, पण मासा काय भेटणार नाही तुम्हाला.
भेटला मग.
हा चला, एक मासा पकडून दाखवा मला, एक तरी दाखवाच आता.
नाही, हा हात नाही.
ए बाजूला तिकडे दावा, एकदम तिकडं घासून घ्या, घ्या पटकन.
पळाला हर्षद तिकडं.
मला एक मासा पकडून दाखवा तुम्ही.
चाललं की तो तिकडे गेला.
घ्या घ्या, अरे उचल उचल उचल.
घाबरलो ना मी.
अरे
ए, तू बाबा आलो मी.
याला वाटलं साप आला. होय ना हर्षद, खरं बोल, तुला वाटलं साप आला.
तिकडं ना तिकडे.
आपण वरती जाऊया.
पचास तोला.
ये देख पचास तोला. असं आमच्या काहीतरी पर्यात वेगळंच काहीतरी भेटत असतं.
गणपती गणपती पकडल्यास.
तो पाय ना असा आडवा करायचा.
अरे वागे यांच्या गाडा बघ केवढा नाही आपल्या.
चल हर्षद, आपण पुढे जाऊया. मी याला सांगितलंय जरासं गाणं काहीतरी सुरात बोल, जाडे जरासं सुरात बोल गाणं, तरच रतू येईल. ते बघा वैष्णवी परशुराम, थांबा तुम्हाला दाखवतो. ती पळाली लगेच. जाडे जरासं गाणं सुरात.
हा आवाज बसलाय रे.
येऊ किती पकडला दाखवा.
बायले
मी याला आहे तेवढ्याच आहेत.
स्वतःच्या म्या काय लाक्या.
काय माझ्या चारच आहेत, चार.
ए पुढं पुढं जाऊन काय करतोय मला, ते पाठी असून तरी पकडताय तो हर्षद. ह्या पुढं जाऊन काय एक एक दोन तरी पकडला नाही फक्त.
काय मी पकडलं नाही अगोदर मला दिला असता ना विनाला.
हम्म हम्म मला विनाच्या टायमिंगला तिथं फोनवर बोल.
आयटमचा बैल.
हम्म मला कुठचा गाणं बोल, चल बोल गाणं बोल.
अरे काय बोलतो तुझ्या
रत्तू ये रतू ये रतू धावत ये रतू पलत ये. आली काय?
कुठे?
अरे आली. सगळे बघा, तुम्ही बघू शकता.
म्हणजे मित्रांनो, मी गाणं बोललो तर येते रतू, पण मी बोलणार नाही, ह्याला नको येतच रतवा. अशा तऱ्हेने ह्या सगळ्या रतवा पाडणार आहे. मित्रांनो, ह्याला काहीतरी विचारूया, तुला कसं वाटतंय रतवा पकडून?
बोलणार नाही. कसं वाटत आहे मला?
का का नाही वाटत आहे?
माझं गा- गाडाच नाही.
गाडा नाही, ह्या तुझाच गाडा होता ना. तुला कसं वाटतंय रतवा पकडून?
माझं आहे, देशी घे.
मला खूप ऊन लागलंय, अं, काय सांगू शकत नाही, डोकं बिकं लय दुखतंय.
डोकं जाम कालपटलं.
कशान
अं, भरपूर ऊन किती आहे, लोक सगळे.
तुम्ही लोक सर्व टाकतात काय ना काहीतरी, आणि हे ऊन पाहू शकता किती आहे, काहीतरीच ऊन आहे.
होय, दोन दिवस पाऊस गेला आता.
दोन दिवस पाऊस गेलाय, काल विसर्जन होतं अनंत चतुर्थीच्या गणपतींचं. आणि आता मी छत्री घेऊन फिरतोय, बघा ही आहे छत्री माझी. आम्ही आता चाललेल्या बाडब्यांच्या कोंडीत. बाडब्यांची कोंड म्हणजे अशा तऱ्हेने एक प्रकारचा खजिनाच आहे, त्याच्यात पाहिजे तो आपल्याला भेटू शकतो, होय ना लढ्या?
हम्म.
मित्रांनो, तुम्ही नारळ नारलीला लागलेले बघितले असेल, पण पर्यात कधी नारळ बघितला आहे काय? हा नारळ आता आम्ही बघूया, त्या कोंडीत टाकून बघूया कसा आहे, केवढा आहे, फुल आहे की भरलेला आहे की.
हा हा.
हा बघा, पाणी खूप होतं त्याच्यात. यश गावली जसे नारळाचं पाणी पित नाही, त्याला शुगर आहे जराशी, म्हणून तो गोड काय खात नाही.
तू बोललास तर.
तुम्ही बोललात, ही बघा ही बॉटल पण आमच्या इकडे भेटते, पाहिजे ते गोष्टी भेटू शकतात आमच्या पर्यात. आणि ही काहीतरी मला काठी वाटते, पण ही काठी नाही आहे. बघा एवढंच पाणी असतं आमच्या पर्यात. आणि जर हौर आला ना की ते मागाचा पूल होता तो पण वाहून जातो.
नारळ पाणी.
नारळ पाणी पाहिजे काय हर्षद? दमला असशील या उन्हातून, मागाशी बोललास ऊन खूप लागतंय म्हणून नारळ पाणी आणलेलं आहे तुझ्यासाठी.
ते यश बोलला
होय ना, जाड्या बोललेला. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता साप साप, होय
या गाण फाटले माझी इथं. काय झालं बोमाटला.
बॉम्ब तो. हे बघा मल्याचा मासा, मासा रे मासा, मल्याचा मासा. पाणी एकदम खचाखच भरलेला आहे.
थांबाय, तुम्हाला दाखवतो रे आधी. माझ्या गाडा असता चांगला तर
हम्म तरी पण काय नसतं भेटलं,
नाही गाडा या गाडा काय
काय पण असू दे, पण हर्षदला रत्तू लागतच नाही आहे. ते शोधतोय आणि त्याचा भाव बघा काहीतरी करतोय हो, त्याला घाबरवायला. आणि तो आता सध्या काहीतरी करतोय आता, त्याची जराशी मज्जा बघा. ह्याला काय सांगू नका. काय रे सार्थक, काय करतोस?
नाही नाही हाय शकतो.
हे काय करतोस?
मासे मासे.
<laughs> काय झालं?
घाबरलो होता काय मला
तर किमती वस्तू भेटले. हे बघा,
नक्षा खजाना.
खजानाचा नक्षा भेटला याला. उलटा कर दाखव, उलटा उलटा पाटणं दाखव. हे बघा, हे ते काय ते आतंकवादी वापरतात ना, त्याच्यातलं भेटलंय आम्हाला. ना आतंकवादीतलं नाही, ह्याच आपला देश जेव्हा आझाद झाला ना एकोण एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, सत्तेचाळीस की एकोणपन्नास मासे पकडतोय. बघूया याला किती मासे भेटताय. तर मित्रांनो, हे भावभाव काहीतरी वेगळंच करतायत. ह्याला जो मासेच नाही भेटत आहेत, एकच उडाला. ते बघा ते बघा ते बघा हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मासे किती भेटलेत. पायाने उडवले तर मासे भेटतात. थांब, याला मला भिजवतोय. दाखव दाखव किती भेटले ते. इतके मासे एका पायाने उडवल्यावर भेटतायत. आबा आबो आबो. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे सरकारी विहिरीजवळ. हे आहे सरकारी विहीर. बाद झाल्या एवढ्या.
हम्म.
मम्मी खाईल तुझी. काय करतो हे बघा, ह्याचं सगळं संपलेलं आहे. पुढचं दाखव, तुझी काठी दाखव.
तो असतो ना.
ते काडू लावलेले होते ते ते सगळं संपलेले आहेत. त्यांचे काडू भरपूर आहेत. आता त्यांच्या इथंच जाऊया आपण जरा. चल जरा जाऊया.
तो.
सोमा काहीतरी मनातल्या मनात गुदगुदतोय, त्याच्या मन जाणून घेऊया. किती रे भेटल्या सोमा? दाखव किती भेटल्या. पान तरी उचल. पान पान खाली एवढ्याच आहेत. तर मित्रांनो, एवढ्या भेटल्या आहेत, एका टायमिंगला बास होतील ना तुला?
हो बस.
तर याचा तो पुढचा गाडा बघा केवढा झालाय. मित्रांनो, पहिला आधी असं पायान हे करायचं असतं. दाखव सोमा कसं करायचं.
पायानं असं न करायचं असतं, खदूल करायचं असतं, मग रतवा येतात.
खदूल करायचं असतं, मग रतवा यायची शक्यता जास्त असते. नाही केलं तरी पण चालतं. आणि गाणं जरा जोरात बोल.
रतुये रतुदा बाडा रतुये रतुये रतुदावत ये.
मित्रांनो, असं गाणं बोललं तरी पण येते, नाही बोलला तरी पण येते. पण गाणं हे कसं प्रोफेशनल वाटतं ना, होय ना पप्प्या तू?
याच तऱ्हेने आपल्याला किती रतू भेटलेत पप्प्या देऊ दाखव जरा. तशा भेटल्या आहेत भरपूरशा. ह्याच्या ह्याच्यातल्या अजून चार पाच ठेवल्यास ना तेवढ्या रत्वा त्यालाच भेटल्या आहेत. ह्याला हर्षदला चार पाच. <laughs> तर मित्रांनो, हा ब्लॉग इथेच संपला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा हा ब्लॉग कसा झाला आहे. धन्यवाद.